महावितरणकडून या महिन्यात वीज ग्राहकांना वीज बिलांचा डबल शॉक देण्यात आलाय. एप्रिल अथवा मे महिन्याच्या वीज बिलांसोबतच सुरक्षा ठेवीची अतिरिक्त रक्कम भरण्यासाठी स्वतंत्र बिलं देण्यात आली आहेत. सुरक्षा ठेवीची रक्कम भरण्यास कमाल सहा समान मासिक हप्त्यांची सोय ग्राहकांना उपलब्ध असणार आहे. त्याबाबतचा संदेश सुरक्षा ठेवीच्या बिलावर नमूद करण्यात आलाय. या सुरक्षा ठेवीच्या अतिरिक्त रकमेचा भरणा करावा असं आवाहन महावितरणकडून वीज ग्राहकांना करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाच्या विद्युत पुरवठा संहिता दोन हजार एकवीसच्या विनियम तेरा पूर्णांक एक नुसार वीज ग्राहकांना सुरक्षा ठेव आकारण्यात येते. दरवर्षी सुरक्षा ठेवीची पुनर्गणना करण्यात येते आणि त्यानुसार आर्थिक वर्ष संपल्यानंतर ग्राहकांच्या मागील एक वर्षातील सरासरी वीज वापराच्या आधारे नवीन सुरक्षा ठेवीची रक्कम निश्चित करण्यात येते. वीज ग्राहकांची सुरक्षा ठेव मासिक बिल असेल तर तिथे सरासरी मासिक बिलाच्या दुप्पट आणि त्रैमासिक असेल तर सरासरी त्रैमासिक बिलाच्या दीडपट घेण्याची तरतूद आयोगाकडून करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विनियम तेरा पूर्णांक अकरा नुसार ग्राहकांना भरलेल्या सुरक्षा ठेव रकमेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या दराच्या सममूल्य दरानं व्याजाची रक्कम वीज बिलाद्वारे समायोजित करून वीज ग्राहकांना अदा करण्यात येते. अतिरिक्त सुरक्षा ठेवीचे स्वतंत्र बिलांमध्ये ग्राहकांसाठी आवश्यक सर्व माहिती देण्यात आली आहे. तसंच लघुदाब वीज ग्राहकांना अतिरिक्त सुरक्षा ठेवीची रक्कम घरबसल्या भरण्यासाठी महावितरणाच्या संकेतस्थळावर महावितरणाच्या मोबाईल ॲपद्वारे सोय उपलब्ध आहे. वीज ग्राहकांनी अतिरिक्त सुरक्षा ठेवीच्या बिलाची रक्कम भरून सहकार्य करावे असं आवाहन महावितरणकडून करण्यात आलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.